तत्पूर्वी तत्पूर्वी तत्पूर्वी
त्यांचं आवरलं होतं, बट त्या मी फोन केला.
आमटी ऑल टाइम फेवरेट बायको माझी.
पुढच्या 7 जन्मांसाठी तुम्हाला बुक करून आली मी आता. तर नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे वटपोर्णिमा. तर या आहेत बाजूच्या काकू पलीकडच्या आणि त्या आहेत त्यांच्या जाऊबाई. तर आता आम्ही चाललो आहे पूजा करायला. तर चला पुढं काय काय होतं ते तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, इथं आम्ही आमच्या घरापासून अगदी जवळ असलेलं वडाचं झाड होतं, तर तिथं आम्ही गेलेलो होतो. आणि आम्ही जाण्याच्या अगोदरच बऱ्याचशा लेडीज तिथं अगोदरच आलेल्या होत्या आणि त्यांनी पूजेची तयारी त्यांची झालेली होती बऱ्यापैकी. आणि त्यानंतर आम्ही चालू केली मग. आणि खूप घरापासून अगदी जवळ असल्यामुळं मग श्रावणीलाही ती पण आली होती सोबत. तर इथं मी काकूंनी आम्ही पूजेची तयारी चालू केलेली होती आणि बऱ्याचशा लेडीजसुद्धा तिथं सगळ्या काही आलेल्या होत्या. ॲक्च्युली काय झालं होतं, एक दिवस अगोदरच आम्ही गावाकडून आलेलो होतो, त्यामुळं बरीचशी जी अगोदर आपण प्रिपरेशन करत असतो ते माझं काय अगोदरच झालेलं नव्हतं. तर त्यामुळं त्याच दिवशी मी सकाळी सकाळी उठून बरीचशी पूजेची वगैरे तयारी किंवा स्वयंपाकाची तयारी ही केली होती. ते झाल्याच्या नंतर मग मी काकूंबरोबर गेली पूजा करायला. आणि इथं मग जे आपल्या घरी जे साहित्य असतं पूजेचं, ब्लाऊज पीस म्हणा किंवा बांगड्या, जे सुवासिनीचं राहतं ते सर्व काही मग मी तिथं घेऊन सुद्धा गेलेली होती. आणि ब्लॉग शूट करण्याचं काम श्रावणी करत होती, तर त्यामुळं ती मला विचारत होती की हां असं करू का तसं करू का, तर त्यानुसार मग आमचं चाललेलं होतं. आणि गोल जे आपण फेरे मारत असतो तर ते फेरे मारायला थोडंसं उतरायला वगैरे अवघड होतं, पण म्हणजे करायलाच पाहिजे. त्यामुळं मग ते आम्ही काकूंनी, मी म्हणा किंवा त्या दुसऱ्या पण काकूंनी, आम्ही तिघींनी मिळून खूप छान पूजा केली. दरवेळेला कसं मी आणि काकू आम्ही दोघीच असतो, पण यावेळेला त्या काकू असल्यामुळं खूप छान वाटलं. म्हणजे आम्ही तिघी होतो पूजा वगैरे करण्यासाठी. तर मैत्रिणींनो, पूजा वगैरे करून झाल्याच्या नंतर इथं मी म्हणजे आम्ही तिघींनी मिळून आरतीसुद्धा करून घेतली. आणि आरती करून म्हणजे बाकीच्या तर लेडीज सर्व काही गेल्या होत्या, त्यांचं पूजा वगैरे करून झाली होती. त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली आणि नंतर मग आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं, त्यामुळं लवकर लवकर आरती आटोपली आणि नंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. आम्ही तिघी दिसतोय का? हो.
मी मुद्दाम पिशवीत आणलं, म्हणलं मला ही म्हणजे घ्यायला सोपं. बरं झालं तुम्ही आहेत.
हो.
आहे ना? नाही तर आम्ही दोघीच असतो मग.
दोघीच असतो.
हो ना, आम्हालाही असं वाटतंय की पाहिजे सोबत, आहे की नाही?
मग काय,
सोबत पाहिजे.
चौघी पाच जणी चांगल्या वाटतात अशा.
हा, पण कुणीच नाही आजूबाजूला.
मग काय तर.
त्याच्यामुळे पण आम्ही काय नाही, मग एकमेकींचं हा.
आम्ही स्वतःच करून घेतो. मग काय.
आम्ही कुणाची वाट बघत पण नाही.
हो ना.
तुम्ही दिलेली आरती छान कामाला येते हं?
हो, ही दिली.
हो.
संक्रांतीला ना आपण तिकडे गेलो होतो. मजा आली होती.
दिवसभर आम्ही फिरलो होतो.
कधी?
ही होती का तू होती आमच्यासोबत? नाही, स्मिता आणि होतो. ती स्मिता आहे.
इतवारीच गेले होते का तुम्ही?
सगळे आम्ही सोबतच होतो.
10-12 जणी होतो.
हो का? हे सोनू वगैरे असेल.
सगळे.
असं असं असंच.
अरे नाही, सवाष्ण.
विडा मावशी होती आहे की नाही का?
सगळ्या जणी होतो.
मग बंद करू?
थांबा आता काकूंचं तिकडे. त्या त्या आजी आल्या, त्यांनी तर प्रॉपर
हो ना, किती व्यवस्थित आणलं होतं.
हा ना, तेच तर.
आणि त्यांचं वय किती तरी एवढं प्रॉपर सगळं काय.
व्यवस्थित, मी तुला तेच सांगून दिली.
नाही, खूप काम
आणि कन्सिस्टन्सीने करतात लोक. तिथे राहतात ना, लाईन
हा, हा.
मावशीची तिच्या मागच्या बाजूला. आता मी इकडच्या एरियात होते, त्याच्यामुळे तेव्हा
ओळखी, हा.
काल मला आठवणच नाही अगं. आम्ही बाहेर गेलो होतो.
म्हणलं आज
आम्ही बाहेर गेलो होतो सकाळी, त्याच्याकडे जेवढं मिळालं की नाही तेवढंच घेऊन घेतलं.
मग मी काय विचार केला, आज हे आहे ना, काल येताना मी घेऊन आले आंबे.
हो.
तसंही पुरणपोळी सोबत रस वगैरे करायला.
हो, बरोबर.
बंद करू?
आणि याच्यासाठी पण.
म्हणून ते
बाहेर आंबे चांगले मिळतात ग, आपल्याकडे छोटे आंबे खूपच अगदी रेअर.
हे ना, हे गावाकडून आणलेत मी पण. म्हणजे रस करायलाच हे.
गावरानी आंबा आहे हा.
रस करायलाच गावाकडून मी म्हणजे तिथं विकायला होते काल येताना, मग म्हणलं आज तरी जाऊन आणणार, त्यामुळं चला.
हो. ते दिव्याचं मला वाटते तिथे घेऊन जावं.
काय?
हे तर आपलं तर मातीचंच आहे ना?
हा, मातीच आहे का?
हो, तर त्याच्यात ठेवलं पण इथं ते वातावरण हे.
हा, इकडे इथे असेल, इथे असेल, या इथे दिवा.
हा, दिवा थोडा शांत होईल. हो.
न्यायचं आहे का ठेवायचं?
गंधवणं लागतं.
तर मित्रांनो, आत्ता नाही का 1:45 वाजलेले आहेत आणि आता घरी आलो आहे. म्हणजे काल रात्रीच आम्हाला 9 वाजले होते रात्री पोहोचायला. त्याच्यानंतर काय मग खूप थकून गेलो होतो. त्यानंतर कालच्या ब्लॉगचं काही एंड वगैरे आपण केला नाही. आणि आज आहे वटपोर्णिमा आणि आज नाही का सकाळपासून बायकोची लगबग चालू होती. कालचा थकवा बाजूला सगळा सोडून ती या पूर्ण आजच्या दिवसाला तयारीला लागलेली होती. सकाळी सकाळी मस्त पुरणपोळी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या तयार केल्या तिनं. मला आणि भात आमटी खाऊ घालून मला ऑफिसला पिटवलं तिनं. <laughs> आणि नंतर नाही का मग आता आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तो तिचा जो पूजेचा वगैरे सगळा ब्लॉग आहे, तो व्हिडिओ आहे, तो बघायला मिळालेला आहे. आणि आता घरी पोचलो आहे, गरमी होत आहे आणि मस्तपैकी जे पंचपक्वान सकाळपासून जी तयार करण्याचा तिने मानस असलेला होता, तो आता मी मस्तपैकी ते खाणार आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी म्हणजे शासकीय शब्दात तुम्हाला आता सांगतो.
<laughs> ओके ओके हा.
तर बायकोनी जी तयारी केलेली आहे ती बघा तुम्ही मस्तपैकी नाही का.
हो.
हीच साडी मी तिला काल परवा लग्नात वेअर करायला सांगितली होती, पण तिने माझा आदेश मानलेला नाही. आणि आज बघा किती छान दिसते ती. नाही, हा श्रावू म्हणते नाही दिसते, नाही का?
तर ना हो, पूजा वगैरे करून आलो. ॲक्च्युली मला लेट झालं होतं खरं तर आवरायला बरं का, कारण की रात्रीच उशीर झाल्यामुळं सकाळी सगळं आवरणं करणं लेट लेट झालेलं.
बरोबर आहे.
बाजूच्या काकू अगोदरच निघाल्या होत्या, त्यांचं आवरलं होतं, बट त्या मी फोन नंतर थांबल्या माझ्यासाठी बराच वेळ आणि मग आम्ही सोबत गेलो. तुम्ही तर पाहिलंच, पूजा वगैरे पण केली छान. पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आज, तो पण केलाय. आता ते दुपार झाली, ते आले जेवायला आणि आता ते जेवण करणार आहेत.
बर,
काय केलंय ते तुम्हाला दाखवते.
ते दाखव ते, हां, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला दाखवतो मी आता.
हो.
तर हे बघा नाही का, म्हणजे नेहमीचा सण ज्यावेळेस आपल्याकडे होतो, घरी सणवार असतात, तर त्यावेळेस आपलं जे पंचपक्वान असतं ते तुम्हाला दाखवतो आता. तर ह्या रस आहे, सध्या आंब्याचा सीझन असल्यामुळे इथे पुरणाची पोळी आहे, भजी आहे, पापड आहेत, मस्तपैकी भात आहे आणि ती ऑल टाईम फेवरेट बायको माझी खूप छान अशी मस्त आमटी तयार करते.
तर आता पुढच्या 7 जन्मांसाठी, पुढच्या 7 जन्मांसाठी तुम्हाला बुक करून आली मी आता.
बघा एवढं. हो का, बुकिंग झालेलं आहे?
बुकिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता कुणालाच भेटू शकत नाही. इकडंच येणार, माझ्याकडेच येणार.
बरं ठीक आहे, असो, आता मग मी पटपट जेवण करतो.
हा हो.